खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ नेपकिन कुठं ठेवायचा कसा घ्यायचा काय करायचं तुमची कॉपी करण्याचा प्रयत्न केला प्रश्न असा आहे भरत नेपकिनची नक्कल सगळ्यांनाच करता येऊ शकत नाही नेपकिन आम्ही खांद्यावरती घेत नाही वेटर सारखा नेपकिन आम्ही ह्या पद्धतीने घेतो असा की ह्या नेपकिनमध्ये त्यांनी दोन वेळाला सभेमध्ये बोलले की भरत तुमच्या नेपकिन मध्ये काय जातोय हो आज तुम्हाला सांगून टाकतो ह्या नेपकिन मध्ये माझ्या गोरगरीबांचे आशीर्वाद आहेत जे भरत गोरगरीबांना एवढ्या वर्ष सामोरं जात आहे त्याचे आशीर्वाद तो इथं ठेवल्यानंतर असा हातामध्ये फिट राहतो खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये इथं ठेवतो ही माझी पद्धत आहे आणि मी काय काल परवा नाही नेपकिन वापरत अनेक वर्ष वापरतोय अनेक वर्ष आणि मला ते आता सवय झालेली आहे तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ नेपकिन कुठं ठेवायचा कसा घ्यायचा काय करायचा आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा